नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, बरेचदा आपल्या आजूबाजूला बऱ्या वाईट घटना घडत असतात आणि प्रसंगावधान न राखता काही माणसं त्याविषयी काहीही बोलत असतात. तेही आपल्याला खटकतं, पण आपण त्याविषयी काहीच बोलत नाही. नेमकं हेच आपल्या लेखातून मांडणारे काही लेखक आहेत आणि त्यातलेच एक लेखक आहेत प्रवीण दवणे सर. प्रवीण दवणे सरांच्या प्रत्येक लेखात मानवी मनाचा एक नवा कंगोरा उलगडत जातो आणि त्यांचा लेख वाचताना जणू हे आपल्या मनातलंच बोलतायत असं आपल्याला वाटत राहतं. त्यांचं एक छान पुस्तक आहे सावररे भाग तीन आणि त्यातला एक छानसा लेख सांत्वनाच्या नाजूक क्षणी. दोन्ही डोळ्यांना काळा चष्मा लावलेली माझी काकी एकदम आनंदानं उजळली. माझे दोन्ही हात हातात घेऊन म्हणाली, केवढं हसवलंस रे अर्ध्या पाऊण तासात. मोतीबिंदूचं ऑपरेशन झालंय ना, दिसत नाहीये, हे सगळं पार विसरले मी. सकाळपासनं जो येतोय तो फक्त या ऑपरेशनमध्ये कुणाचे कसे डोळे गेले, सक्सेसफुल झालं तर बरं, नाही तर कायमचाच अंधार असंच सांगतोय. वेगवेगळ्या गमती सांगितल्यास, पण याबद्दल चकार शब्द बोलला नाहीस. खरंच असं वाटलं लख्ख दिसायला लागलंय. आजारी माणसाला भेटायला गेलं की आजारीची आरंभीची चौकशी ओघानच येते. मग त्यानंतर वेगवेगळ्या आनंददायी घटनांनी आजारी व्यक्तीच्या भोवती एक खुला ताजा प्रकाश निर्माण करणं हे खरं तर भेटायला येणाऱ्याचं काम. पण अनेकदा समोरच्या आजारी माणसाला खचवून टाकण्यात कुठला अघोरी आनंद मिळतो ते तेच जाणोत. कृतिशील काळजी करणारी, धावपळ करणारी मोजकी माणसं सोडली तर बाकीची आता कळलंय तर जाऊन बघायला पाहिजे, नसतंच कळलं तर गोष्ट वेगळी हो, उगीच नंतर ऐकून घ्यावं लागेल, या औपचारिकपणेच येतात. आणि मग भेटायला आल्यावर तरी रुग्णाला आनंदानं खुलवावं की नाही, पण या उपचारवंतांना ते कुठलं जमणार. सुरू असलेल्या ट्रीटमेंटविषयी यांची नकारात्मक मल्लीनाथी सुरू. कोण डॉक्टर? तो त्रिवेदी. कुठून गाठला हा? अहो गेल्या वर्षभरात सतरा दगावले. हा, समोरचा पेशंट वाकडाच होतो. अहो डायग्नोसिस तर व्हायला पाहिजे, देतो हेवी डोस, मग होते रिॲक्शन. काय सांगता, त्यापेक्षा आमच्या टिळक नगरात या, doctor Dashputre, great great doctor, पार विरारपासून पेशंट येतात. त्या त्रिवेदीच्या नादाला लागू नका. आम्ही आपलं सांगायचं काम केलं, उपचारवंत निघून जातो. आजारी माणूस हलक्या कानाचा आणि हलक्या दिलाचा असेल तर धगधग सुरू. साधा ताप असला तरी घाबरून टाकायचं हा काहींचा धंदा. बघा, वरून साधा वाटतोय ताप, पण हल्ली साथ आहे हिपॅटायटिसची. हाडकन वेळ गेली तर उगीच एक करता एक व्हायचं. या सांत्वनाचा आणि सांत्वनकर्त्याचा ताप साध्या तापाला भिडतो आणि दोन दिवसांनी सहज उतरला असता असा ताप आधी मनात भरतो आणि मग थर्मामीटरमध्ये उतरतो, अर्थात चढतो. एकमेकांच्या सुखदुःखात आपुलकीनं सहभागी होणं हे तर माणूसपणाचंच आहे.
आघाताच्या क्षणानंतर किंवा एकाकी क्षणी नुसते हात हातात घेतले तरी केवढा दिलासा मिळतो. वाटतं आपण एकटे नाही आहोत, इतके सगळे आपल्या बरोबर आहेत. प्रिय व्यक्तीच्या चिरवियोगाची पोकळी न पेलल्याने हलकं झालेल्या आपल्या मनाला या भेटीगाठीतून सोबत गवसते. तो उदास भेसूर क्षण पेलून दूर ठेवायला बळ येतं. कालप्रवाह जुळजुळतो, पुन्हा दवभरला सोनकिरण उजळतो. म्हणूनच अशा काचेरी क्षणी एकमेकाला मायेनं जवळ घेणं, डोळ्यांनीच डोळ्यांना आधाराचा दिलासा देणं, यातूनच नात्याचे अर्थ उलगडतात. काही वेळा आपल्या मनातही नसताना सांत्वन करण्यासाठी आलेल्या स्वकीयांच्या हातून चुका घडतात. एकाला आधार देताना असा काही मजकूर आपण बोलून जातो, त्यामुळे दुसरा कोसळतो. जवळच्याच नात्यातला एक प्रसंग आठवला. साठीचे एक गृहस्थ मरण पावले हृदयविकारानं. त्या गृहस्थांच्या पंच्याऐंशी वर्षांच्या सासूबाई मुलीच्या वैधव्यानं, जावयाच्या मृत्यूनं सुन्न झालेल्या. मृत्यू न म्हणे बाळ तारुण्य. सांत्वनाला आलेला एक परिचित त्या आजीबाईंनाच म्हणाला, आजी काय हो नशीब तुमचं, तरुण जावई डोळ्यादेखत जातो आणि तुम्हाला बघावं लागतंय. चांगले धडधाकट आप्पासाहेब गेले आणि या वयात तुम्हाला सोसावं लागतंय. नियती सुद्धा खेळ खेळते, त्यांचा घराला उपयोग तरी होता. आता तुम्हीच सांगा, तुमचा काही उपयोग आहे का? दैवगती, दुसरं काय. आजीबाईंचा आधीच ओढलेला चेहरा फार एवढूसा झाला. आपण जिवंत राहून फार मोठा अपराधच करीत आहोत की काय या जाणीवेनं त्या खजील झाल्या. हे सगळं सहन न होऊन तिथल्याच दुसऱ्या एका आप्तानं त्या सांत्वन महाभागाला जरा बाजूला नेलं आणि खडसावूनच विचारलं, काय बोलताय कळतंय का? आजीबाईंचा काही उपयोग नाही म्हणता, तुमचा तरी काय उपयोग आहे सांगता का? चूक कळून तो गुपचूप निघून गेला. काळजीचा सूर लावून एखाद्याच्या जखमेवरची खपली काढण्याचा वेडेपणा काही वेळा घडतो. सतत शंका, उत्सुकता, कुतूहल यांचं वेड इतर वेळी कौतुकास्पद असेलही, पण औत्सुक्याच्या स्वैर अश्वाला केव्हा लगाम घालावा हे काही बोलबच्चन प्राण्यांना कळतच नाही. त्यांना वाटतं आपण प्रश्न विचारून काळजी व्यक्त करून फक्त मोठी समयसूचकता साधली आहे, पण घडतं भलतंच. एका अपत्यहीन बाईंचे यजमान निवर्तून सात आठ दिवस झाले होते. बाईंचं सांत्वन करणार एका गृहस्थाने सुरू केलं, एवढा मोठा बंगला, एकट्या कशा राहणार? खरंच हो, कसं होणार तुमचं? वाचन चिंतनानं, अध्यात्म ज्ञानानं सावरलेल्या त्या तेजस्वी बाईंनी सर्वांच्या समोरच सांत्वनवीराला परखडपणे सुनावलं, तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आम्ही दोघांनीही आमच्या निर्वाहाची सर्व तरतूद केली आहे. तुम्हाला सोबतीला येण्याची तसदी पडणार नाही. आणि हे बघा, अशा प्रसंगी प्रत्यक्ष दुःख भोगणाऱ्या व्यक्तीलाच हे असे प्रश्न विचारण्याचा अर्धवटपणा कृपया पुढे तरी करू नका. जा सुखानं घरी. चेहरा पाडून तो गृहस्थ निघून गेला. अनेक क्षण एक बर्फाळ शांतता पसरली. त्या बाईंचा आवरलेला तोल सुटला, हुंदका फुटला.
परिचित तेलवणे कुटुंबियांकडे एक वेगळाच अनुभव अनुभवला. तबला नवाज गौरीनाथ तेलवणे यांची पत्नी ताराबाई या आळंदीला समाधीचं कीर्तन ऐकता ऐकता देहातीत झाल्या. प्रत्यक्ष मुलीच्या मांडीवर शांतपणे त्यांचं निधन झालं. मी भेटायला गेलो काही तासातच. अध्यात्म जगणं म्हणजे काय हे त्या प्रसंगी अनुभवलं. गौरीनाथ गुरुजींची कन्या जिनं मातेचा मृत्यू पाहिला त्या म्हणाल्या, एक डोळा हसतोय माझा, आई गेली म्हणून एका डोळ्यात दुःख असेल, पण बडेबुवांचं समाधी कीर्तन ऐकता ऐकता आळंदीलाच ज्ञानदेवांच्या समाधी दिनी तिच्या इच्छेप्रमाणे मरण यावं याचा आनंद एका डोळ्यात आहे. वेगळंच घडतं अशा क्षणी. आपल्यालाच धीर येतो. दुर्घटनेनं उसवलेला टाका पुन्हा जुळवून जीवन व्यवहाराचा पट समर्थपणे गुंफणाऱ्या मनांचा आदर वाटतो. आघाताचा क्षण चटकन तोलून पुन्हा प्रवाहित होणारी धीरोदत्त माणसंही अनेक भेटली. पतिवियोगाचं प्रचंड दुःख पापण्यांना ठेवून त्यात संध्याकाळी गायनाच्या कार्यक्रमात सहभागी झालेली श्रेष्ठ गायिका पाहिली. निवेदक मी होतो. माझ्याच मनावर ताण. विचारायचं कसं? त्याच म्हणाल्या, गाणंच माझं जगणं आहे. मी गात असणंच त्यांना आवडणार आहे. मी रडलेली त्यांना नाही आवडणार. आजचं माझं गायन हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. आता माझ्या डोळ्यात वाहणारे अश्रू आदराचे होते. कलेची पारंबी माणसाला केवढं बळ देते. हेच बळ, हाच आधार खरा. अरे रे चुकचुक करून माणसं आपापल्या घरी निघून जातात. आपला धीर आपणच गोळा करायचा असतो. माणसांच्या संख्ये इतक्याच संकटांच्या आघातांच्या तऱ्हा. वाटचालीतली ही अटळ स्थानकं, तरीही त्या स्थानकांवर अधिक वेळ रिंगारायचं नसतं, कारण भोवतीच्या इतर जबाबदाऱ्या, कार्य साद घालीत असतात. जगण्याचं उद्दिष्ट समोर असेल तरच हे कालकूट पचवण्याचं बळ येतं. सुरुवातीला सावरण्याचा काळ जातोच, पण नंतर नव्या प्राणशक्तीनं पुन्हा पंख पसरावे लागतात. काळोखाच्या कवडशाला कर्तृत्वाच्या प्रकाशाचं उत्तर द्यावं लागतं. सांत्वनातून सोबत द्यायला स्वकीय येतात. घड्याळाचा निरोप आला की निघून जातात. अशा वेळी एक हुंकार आतून उमटायला हवा. ज्या अर्थी आपण अस्तित्वात आहोत त्या अर्थी अजून नियतीला काहीतरी चांगलं घडवायचंय माझ्या हातून, आणि ते घडवायला आता मी सज्ज आहे. श्रोते हो, असे प्रसंग आपण अनुभवलेले असतातही. माझ्याच आयुष्यात घडलेला हा प्रसंग आहे की माझ्या लहानपणी माझ्या वडिलांच्या अपघाती जाण्याने माझ्या आईलाही असे काही नातलग विचारायचे, आता कसं सांभाळशील तू या मुलांना, तुझ्याकडे ना पैसा ना नोकरी. पण आईने खंबीरपणे त्याही वेळेला सांगितलं, मीच आता त्यांची आई आणि बाबा. तिने जेवणाचे डबे करून आम्हाला वाढवलं. आता ती सुखात आहे. पण शब्दांनी दिलेल्या जखमांचे व्रण मनावर तसेच राहतात, नाही का? सावररे ही लेखमाला तुम्हाला मिळाली तर नक्की वाचा, आणि असेच लेख ऐकायचे असतील तर ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.